नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi, radio Mpsc Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत जाणून घेणार आहोत वि. से. पागे यांच्या जीवनकार्याविषयी. स्वातंत्र्य सैनिक, रोजगार हमी योजनेचे जनक, महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे माजी सभापती, साहित्यिक, कवी व नाटककार वि. से. पागे अशी यांची ओळख होती. त्यांचे पूर्ण नाव विठ्ठल सखाराम पागे असे होते. त्यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील बागणी येथे 21 जुलै 1910 रोजी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण तासगाव येथे झाले. विद्यार्थी मित्रांनो, वि. से. पागे यांच्या अभ्यासू व्यक्तिमत्वाला अनेक पैलू होते. वकील, समाजसेवक, राजकारणी, लोकप्रतिनिधी, चिंतक, अर्थव्यवस्थेचे अभ्यासक आणि विश्लेषण करून उपाय सुचविणारे प्रशासक अशी त्यांची अनेक रूपे होती. त्याशिवाय संत वाङ्मयाचा आणि संस्कृतीचा गाढा अभ्यास हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे वेगळेच वैशिष्ट्य होते. 18 वर्ष विधान परिषदेचे सभापतिपद सांभाळणे आणि तेही कोणत्याही अपवादाचा किंवा प्रवादाचा विषय न होता सांभाळणे ही कामगिरी फार थोड्या लोकांना जमू शकते. विशेषतः पागे यांच्या कारकिर्दीत अनेक मातब्बर नेते सभागृहाचे सदस्य होते. विधिमंडळाच्या कामकाजाच्या नियमांचा अतिशय सूक्ष्म अभ्यास करून सरकारला कचाट्यात पकडणारे जागरूक नेते विरोधी पक्षांमध्ये होते. अशावेळी काही पागे अतिशय शांतपणे कायदे आणि नियमांचा अर्थ लावून सुस्पष्ट निर्णय देत की जो आपोआपच सर्वांना मान्य ठरत असे. परंतु त्यांच्या विधिमंडळातील कारकिर्दीपेक्षाही त्यांच्या आठवण महाराष्ट्राला व देशाला राहील ती रोजगार हमी योजनेचे जनक म्हणूनच. विद्यार्थी मित्रांनो, रोजगार हमी योजनेचा कायदा तयार करून सरकारला सादर करून त्यांची अंमलबजावणी करायला लावणे, तिच्या प्रगतीचा आढावा घेणे आणि कालानुरूप तिच्यात बदल सुचविणे ही सारी कामे पागे यांनी केली. एखाद्या राज्याच्या विकास कार्यात इतक्या महत्त्वाच्या प्रश्नासाठी एखाद्या नेत्याने एवढ्या मोठ्या प्रमाणावर कार्य केल्याचे दुसरे उदाहरण क्वचितच असेल. अकुशल ग्रामीण रोजगारांना स्वतःच्या परिसरामध्ये रोजगार प्राप्त करून देणारी ही योजना कोट्यावधी बेरोजगारांना अक्षरशः वरदानच ठरली आहे. या योजनेमुळे शहराकडे जाणाऱ्या लोंढ्यांचे स्थलांतराचे प्रमाण निसंशयपणे कमी झाले. 1969 साली पागे यांच्या सांगली जिल्ह्यातील विसापूर गावी सदर योजना प्रथम सुरू झाली व नंतर व्यापक प्रमाणावर राबविण्यात आली. सदर योजनेचा गौरव संयुक्त राष्ट्रसंघात करण्यात आला. काही मागास आफ्रिकन देशांमध्ये ही योजना संयुक्त राष्ट्रसंघातर्फे राबवण्यात येत आहे. पंतप्रधान मनमोहन सिंग यांना त्यांची उपयुक्तता पटली व सदर योजनेबाबत कायदा संसदेमध्ये संमत करून त्यांची देशभर तातडीने अंमलबजावणी करण्यात आली. सदर योजनेमध्ये ग्रामीण बेरोजगारी हटवण्याची क्षमता असल्याने दरवर्षी अंदाजपत्रकामध्ये वाढीव तरतूद भारत सरकारतर्फे करण्यात येत आहे. महाराष्ट्राला आणि देशाला दिशा दाखविणारे पागे हे अभ्यासू चिंतक होते. विधिमंडळाबद्दल त्यांनी काही विचार व्यक्त केले आहेत.
शैक्षणिक, सांस्कृतिक, समाज कल्याण विषयक बाबी संबंधीची विधेयके विधान परिषदेत मांडून विधानसभेच्या कामाचा व्याप कमी करता येईल असे त्यांनी सुचवले होते. अध्यात्म, संत वाङ्मय आणि संसदीय परंपरा हे त्यांचे जिव्हाळ्याचे विषय होते. त्यावर बोलताना वि. स. पागे रंगून जात असत. त्यांच्या निवेदनात रसाळपण तर असेच पण ना विषयांचा गाढ अभ्यासही जाणवत असे. संस्कृत भाषेचा त्यांचा व्यासंगही तांगडा होता. त्यांचे प्रत्यंतर त्यांच्या भाषणामधून सतत जाणवत असे. त्यांच्या व्यक्तिमत्वाप्रमाणे त्यांच्या भाषेलाही संस्कृतच्या सहवासामुळे एक अभिजात भारदस्तपणा प्राप्त झालेला होता. विद्यार्थी मित्रांनो, वि. स. पागे हे उत्तम दर्जाचे कवी, नाटककार होते. 1932 ते 33च्या सुमारास त्यांनी वीरमोहन नावाचे नाटक लिहिले होते. निवडणुकीचा नारळ नावाची नाटिका लिहिली होती. त्याचप्रमाणे पहाटेची नौबत आणि अमर पक्षी या नावाने त्यांचे दोन काव्यसंग्रह प्रसिद्ध झाले आहेत. तुका म्हणे जाऊ वैकुंठा चालत हे त्यांनी लिहिलेले सुंदर संगीत नाटक. ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक दाजी भाटवडेकर हे या नाटकाचे दिग्दर्शक होते. तसेच संत तुकारामांनी प्रमुख भूमिकाही त्यांनी साकारली होती. सामान्यातून साधू तत्वापर्यंतचा संत तुकारामांचा प्रवास सदर नाटकामध्ये सादर केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थाने विवेकानंदांच्या कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यांचा त्रिवेणी संगम जीवनात असलेल्या वि. स. पागे यांची जन्मशताब्दी तसेच त्यांची स्मृती जतन करण्यासाठी, त्यांच्या व्यापक व व्यासंगी विचारांचा अभ्यास होण्यासाठी शासनाकडून समाजातील विचारवंतांच्या, अभ्यासकांचा सहकार्यातून योग्य ते स्मारक व्हावे ही अपेक्षा. वास्तविक केंद्र शासनामध्ये व राज्य शासनामध्ये काँग्रेस पक्ष सत्तेवर असेल तर त्यांच्या नावाने एखादे अभ्यासक व राष्ट्रीय पातळीवर ग्रामीण विकास मंत्रालयाकडून पुरस्कार सुरू करण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, वि. स. पागे यांनी महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिले. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत वि. स. पागे यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतलं. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio Mpsc Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.